नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक navin update आलेला आहे. शिक्षक भरती नियुक्तीबाबत अपडेट, लवकरच नियुक्ती आदेश देण्यात येतील. DETAIL UPDATE आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये शिक्षक भरतीबाबत अपडेट आलेला आहे. शिक्षक भरतीबाबत पुढील प्रक्रिया राबवा. केंद्रीय निवडणूक आयोगाने प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील शिक्षकांच्या नियुक्तीबाबत कारवाई करण्यास परवानगी दिली आहे. त्यानुसार राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिवांना विनंती करण्यात आली असून जिल्हा परिषदेच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षक भरती संदर्भात निर्देश देण्यात आले आहेत. ज्या ठिकाणचे मतदान झालेले आहे त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश लवकरच देण्यात येतील. शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र संकेतस्थळाद्वारे सुरू असलेली शिक्षक भरती प्रक्रिया लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबली होती. मात्र निवडणूक झालेल्या जिल्ह्यात शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया करण्यास केंद्रीय निवडणूक आयोगाने परवानगी दिली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी शिक्षक भरतीच्या कारवाईबाबतची माहिती दिली. पहिल्या फेरीतील कारवाई सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहे. पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता समन्यायी पद्धतीने शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून भविष्यात कोणतीही न्यायालयीन गुंतागुंत न होण्याबाबत दक्षता घेऊन कारवाई करण्यात येत आहे. या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरीही लवकरच घेण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी मिळाल्यामुळे लवकरच नियुक्ती आदेश देण्यात येतील आणि पुढील निवड फेरीही लवकरच घेण्यात येईल. शिक्षक भरतीच्या नवीन अपडेटसाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.